प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
शेतकरी एकजुटीचा. अरे आमच्या दुधाला हमी भाव, आमच्या दुधाला चाळीस रुपये बाजार भाव. शेतकरी एकजुटीचा.
दूध उत्पादक शेतकरी आणि चिखली ग्रामस्थ यांच्या वतीने कोतुळ अकोले तालुक्यात येथून ट्रॅक्टर रॅली येत आहे. तर दुधाला चाळीस रुपये हमीभाव, शेतकऱ्यांची कर्जमाफी, पशुखाद्याचे दर कमी अशा या मागण्यांच्या स्वरूपात ट्रॅक्टर रॅलीला हजारो शेतकरी सहभागी झालेत आणि त्या शेतकऱ्यांना एक अल्पोपहार म्हणून संगमनेर तालुक्याच्या वतीने आम्ही येथे मसाला दुधाचं वाटप करीत आहोत. तरी तालुक्यातील तसंच सर्व ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा असे आम्ही सर्व चिखली ग्रामस्थ तसेच संगमनेर तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी यांच्या वतीने आवाहन करतो.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.